आता आम्ही गाडीतून फिरतोय आणि माझ्यासोबत एक खास सेलिब्रिटी आहे तुमच्यासाठी आणि ते, ते म्हणजे तुमच्यासाठीचं सरप्राईजच आहे. माझ्यासोबत आहे pandu.
हाय.
<laughs> मग आता बोलता बोलता काही विसरणार नाहीयेस ना?
नाही नाही, जे विसरायचे ते मी करेक्ट विसरतो आणि जे बोलायचे ते बोलून टाकतो.
बरं, मी तुझ्या इंटरव्ह्यूज मध्ये बघितलं, जेव्हा काही सांगायचं नसतं की pandu विसरतो, विसरलंय.
<laughs> ती एक खरं तर कॅरेक्टरची सोयच आहे खास इंटरव्ह्यूसाठी.
<laughs> म्हणजे इंटरव्ह्यू साठी रेडी करून घेतो.
रेडी करून ठेवलेलं आहे.
हा. बरं, आता आपण अ, कोकण फिरतोय. तू याआधी कोकणात वगैरे आलेलास की कोकणातला आहेस की कुठलं गाव कुठलं आहे?
अ, माझं कोकणामध्ये कणकवलीमध्ये तोंडवली म्हणून गाव आहे. अ, ते माझं गाव आहे. मी कोकणातला आहे. गणपती, अ, मे महिना असं फेरफटका कोकणात आहे आणि आता कामानिमित्त पण कोकणात यावं लागतं, यासारखा आनंद नाही आहे.
मस्त. आणि मूळचा तू मुंबईचा आहे
मूळचा मुंबईचा.
आणि अ, तू खरं तर या मालिकेचा लेखक आहे Pralhad Kudtarkar.
हो.
मला असं विचारायचं होतं की तुला हे कॅरेक्टर कसं सुचलं, की अ, म्हणजे आपोआप सुचलं गेलेलं कॅरेक्टर की स्पॉन्टेनियसली असं काहीतरी झालं मग ते कॅरेक्टर आलं? कारण प्रत्येक, प्रत्येकाला पडलेला हा प्रश्न आहे, हा pandu कॅरेक्टर झालंच कसं क्रिएट?
pandu हे कॅरेक्टर प्रत्येक कोकणातल्या गावात पाहिलं तर हे कॅरेक्टर आहे. एक pandu असतोच आणि असा एक pandu आम्ही उचललेला आहे आणि मग त्याचं हसणं आलं, मग त्याचं विसरणं आलं. हे सगळ्यांचंच कॉन्ट्रीब्युशन आहे आणि अ, ते कॉन्ट्रीब्युशन मिळाल्यामुळे मला खूप मदत होते pandu हे कॅरेक्टर करण्यासाठी. कारण मी लेखक, अ, अभिनय करताना माझ्यातला लेखक ऑफ करत असतो. त्यामुळे हे जे आउटपुट्स वेगवेगळे येतात ते घेऊन काय चांगलं होईल याचा एक प्रत्येक कलाकार प्रयत्न करत असतो, तसा मीही प्रयत्न केला आहे.
बरं, मग हा हे जे कॅरेक्टर आहे, पांडूची ही जी भूमिका आहे ती तूच करणार हे ठरलं होतं आधीपासूनच?
अ, नाही, आम्ही स्क्रिप्टिंग करत होतो, त्यात अ, हे pandu नावाचं कॅरेक्टर इंट्रोड्यूस झालं आणि लास्ट सीझनची गोष्ट आहे. आम्ही शूटिंगला निघणार, म्हणजे मी तर लेखक, मी मुंबईवरूनच पाठवणार होतो सीन. तर अ, शूटिंगला अख्खी टीम निघणार, त्या दोन दिवस आधी अचानक रात्री एक बारा साडेबारा वाजता, वेळ पण बघ बारा साडेबाराची, <laughs> तर अ, सुनील भोसले निर्माते मालिकेचे, त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ही भूमिका तुला करायची आहे. आणि बारा साडेबारा वाजता फोन आल्यावर नाही काय चालू आहे मस्करी, काय चालू आहे, पण उद्या सकाळी बोलू आपण, असं मला, अ, म-, मस्करीच वाटली ती. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी, अ, फोन आला की ही भूमिका तुलाच करायची आहे.
मला वाटतं आता आपण गावात आलोच आहे तर मला असं कुठलं तरी ठिकाण सांग जिथे आपण चांगलं बोलू शकतो मस्त बसून.
तुला सांगू, अ, मी, अ, थिएटर केलं असल्यामुळे चहाची एक तलप असते, टपरीवरचा चहा हा लागतोच.
आणि टपरीवरचा चहा,
तर मला वाटतं, अ, टपरी हेच बेस्ट पॉइंट असू शकतो हा.
जिथे आपण गप्पा मारू शकतो.
तिकडे टपरी आहे, जायचं.
जायचं? चलो.
आता चहा पिता पिता मी गप्पा मारणार आहे.
वाह! कमाल चहा आहे.
आणि इथे मालवणात गुळाचा चहा पण मिळतो जो फेमस आहे.
गुळाचा चहाही मिळतो. म्हणजे मालवणातली माणसंच गोड आहेत कोकणातली. म्हणजे कुठेही जा, चहाला जशी चव तसे माणसांचा स्वभाव.
तुझं ते गाणं आहे, मला गाण्याचे बोल आठवत. अं, शहाळ्यात भरली नाही त्यांच्या
त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. ते खरंच खूप गोड माणसं आहेत इथली. म्हणजे अ, कुठल्याही घरात जाऊन बिनधास्त खावं. आपल्याच घरात अ, आपण आलोय असं वाटावं, तसं ते आपल्याबरोबर वागतात.
आता आपण चहाचा आस्वाद घेऊया आणि नंतर मग आपल्याला आणखी थोडंसं फिरूया शेतात वगैरे.
Yes, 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 yes.
मग आता आपला चहा पिऊन झालाय, आता कुठे जायचं?
हो. आता छान अ, कोकणात आलो आहे. तू वाड्यावर फिरली आहेस, ह्या स्पॉटवर आली आहेस. आता छान शेतात जाऊया.
मला खूप आवडेल.
छान हिरवळ. चला.
चलो. शेत दिसतंय मस्त हिरवगार.
दिसतंय. हे मध्ये बांध आहेत.
ते रस्ते पण रोजचे ओळखीचे झालेत का?
हो, हो. ह्या सगळ्या पायवाटा आहेत.
शेती आहे मला वाटतं.
हो. अ, पावसाळ्याच्या दिवसात हे सगळं हिरवं, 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 हिरवं झालेलं असतं.
पावसाळ्याच्या दिवसात तुमचं शूटिंग होत नसेल ना मोस्टली, कारण इथे खूप पाणी भरतं साई.
खूप पाणी अ, असतं, पाऊस असतो खूप, त्यामुळे त्या दिवसात सुट्टी असते.
हां, त्या निमित्ताने ब्रेक मिळतो.
त्या निमित्ताने ब्रेक मिळतो. पण पावसात कोकण खरंच खूप सुंदर दिसतं. कोणाला भेट द्यायची असेल तर पावसाळ्याच्या दिवसात नक्कीच कोकणाला भेट द्या.
सल्ला आहे पांडूचा.
हो.
बरं, pandu म्हणून तू आम्हाला खूप चांगला माहिती पडलाय, कारण प्रेक्षक रोज तुला बघतायत, पण खऱ्या आयुष्यात प्रल्हाद कसा आहे?
खऱ्या आयुष्यात प्रल्हाद अ, थोडासा विसरभोळा आहे.
खरंच आहे.
<laughs> अ, खरंच आहे. अ, थोडासा इनोसन्स आहे त्याच्यात तरी पांडूमधला. <laughs>
म्हणजे तारीफ करायला मिळाल्यावर काही सोडायचं नाही.
<laughs> अ, पण अ, खूप मजा येते हे कॅरेक्टर करताना. अ, आपल्या ओरिजिनल आपण जसे आहोत त्यापेक्षा थोडंसं वेगळं करताना एक चॅलेंज असतं. अ, पण थोडीशी मनात भीती असली, थोडीशी जिद्द असली, की मग होऊन जातं ते, की मग आपण तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. प्रभावळकरांचं एक छान वाक्य आहे हसवा-फसवीमधलं, की जागा दिसते पण पोचता येत नाही. तर अ, नेहमीच कला सगळ्याच कलाकारांचा तो प्रयत्न असतो, की जागा दिसते, पोहोचता येत नाही, आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया.
तू अ, लेखक आहेस ते आम्हाला माहिती आहे, पण त्याआधी तू काय करायचं?
हो.
कॉलेज लाईफ कशी होती किंवा लेखक कसा झालास? एकूण तू इंडस्ट्रीमध्ये इन कसा झाला?
अ, मी अ, थिएटर कंटिन्यूज करायचो. महर्षी दयानंद महाविद्यालयाकडून एकांकिका वगैरे करायचो. अ, त्यानंतर गणपती बाप्पा मोरया वगैरे यासारखी कमर्शियल नाटकं केली. त्यानंतर अभिनय करत असताना नंतर विचार केला की आपण दिग्दर्शनाकडे वळूया का? जरा थोडंसं ट्राय आउट करून बघूया आपल्याला जमतंय का? मग मी अ, महर्षी दयानंद महाविद्यालयामध्येच एकांकिका वगैरे डिरेक्ट करायला लागलो आणि अ, त्यानंतर मग अ, ओघाओघानं लिहायला लागलो. अंबर हडप, गणेश पंडित अ, ह्यांच्याकडून खूप महत्त्वाच्या टिप्स मला मिळत होत्या लिखाणाच्या. त्यांच्यासोबत लिहायचो आणि मग अ, हळूहळू त्यांनी हात बोट धरून जसं चालायला शिकवलं जातं, तसं त्यांनी पेन धरून लिहायला शिकवलं <chuckles> आणि मग लॅपटॉप साहजिकच आला. तर अ, मग ती प्रोसेस अ, सुरू झाली.
रात्रीचं खेळ चालेमधलं असं कुठलं कॅरेक्टर आहे जे तुला खूप मनापासून आवडतंय लेखक म्हणून?
लेखक म्हणून तुला सांगू, <laughs> सगळेच कॅरेक्टर, कारण अ, संवाद लिहिताना प्रत्येक कॅरेक्टर काय बोलेल हे त्या त्याच्यामुळे म्हणजे अ, मी बऱ्याचदा सांगतो की सेकंड सीझन सुरू झाल्यानंतर शेवटचा एपिसोड जेव्हा लिहित होतो मागच्या सीझनचा, त्यावेळेला त्रास झाला होता.
प्राण येतो.
प्रत्येक सीरियलचा शेवटचा एपिसोड लिहिताना तो त्रास होतोच, कारण एवढे सगळी पात्र आपण जगत असतो
लेखक म्हणून.
लेखक म्हणून. त्याच्यामुळे अ, तो शेवटचा भाग लिहिताना असं झालं, अरे यार, आता ही पात्र कधीच आपल्याला भेटणार नाही आहेत. मग तो pandu असो, दत्ता असो, माई असो, कधी-कधी त्यावेळेला दिसणारे अण्णा असोत, ही पात्र कधीच भेटणार नाहीयेत.
हो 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 हो.
आणि अचानक कळलं की यार सेकंड पार्ट करायचंय.
एक असतो ना वाद असतो लेखक आणि दिग्दर्शकाचा.
हां.
लेखकाला नेहमी वाटत असतं की दिग्दर्शक माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने डिरेक्ट नाही करत आहे. डिरेक्टरला वाटत असतं की माझी सिरियल आहे, लेखकाचे मी थोडेसे अँगल चेंज करू शकतो. तुला कधी लेखक म्हणून हा अनुभव आलाय?
नाही, नाही. आम्ही, मी आणि राजू दादा अख्ख्या आमच्या टीमने एकच स्वप्न पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या स्वप्नाकडे जाणारा एकच रस्ता आहे. त्याच्यामुळे हे वाद कधीच नाही आले. सीझन अ, पहिला सीझन आम्ही एकत्र केला होता लेखक दिग्दर्शक म्हणून. अ, गावगत्ता गझाली आम्ही एकत्र केली. हे आमचं तिसरं हे आहे. आमच्यासोबत गणेश कोकरे आमचे डी ओ पी, ते सुद्धा आमच्यासोबत आहेत.
सेम टीम ठेवली आहे.
सेम टीम ठेवलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचं स्वप्न एकच असेल, वाट एकच असेल, तर वाद नक्कीच होणार नाही.
आणि माझ्या मते म्हणून या- हे या मालिकेचं एवढं छान सक्सेस आहे.
Teamwork, teamwork. कारण अ, फक्त लेखकाने लिहून काही होत नाही. ते एक्झिक्यूट होणं गरजेचं आहे आणि ते एक्झिक्यूट होऊन ते पडद्यापर्यंत जाणे, या सगळ्यामध्ये टीमवर्क आहे आणि हे टीमवर्कच आहे जे प्रेक्षकांना भावलेलं आहे.
Thank you so much. खूप छान गप्पा मारल्या. एकदा जाता जाता इसरले. <laughs>
<laughs> काय बघतास ना आमचं रात्रीचं खेळ चाले दोन, <laughs> असाच बघत राहा. <laughs> विसरलंय. Thank you, thank you so much.
Thank you so much. Video journalist Kishore सोबत Pranali Kamble, T V nine Marathi.